सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये एका दारुड्या व्यक्तीनं काय केलं आहे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ रेल्वेतील आहे. दारुडा व्यक्ती रेल्वेत आहे आणि याच व्यक्तीचं कौतुक अनेक लोक करत आहेत. एक अपंग व्यक्तीला रेल्वेतून उतरायचं आहे, पण सर्व लोक नुसती बघत बसली. पण त्याच दारुड्या व्यक्तीनं काय केलं बघा. त्यानं लगेच रेल्वेची चेन ओढली आणि त्या व्यक्तीची मदत केली. अनेक लोक त्या व्यक्तीला ओरडत होती, पण तो व्यक्ती सांगत आहे की त्याला उतरायचं आहे. कधी कधी दारुडी लोकसुद्धा चांगली वागत असतात. अनेक लोक बघत बसली, पण ही मदत महत्त्वाची असते, मग तो व्यक्ती कसा का असेना. व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. अनेक लोकांनी त्या व्यक्तीचं कौतुक केलं आहे. यापूर्वी रेल्वेचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. सध्या सोशल मीडिया असं साधन आहे जिथे व्हिडिओ नेहमी व्हायरल होत असतात.
हाँ, आ जाओ. अरे, उतरने के हैंडीकैप, हैंडीकैप उतरने के.